नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
सावेडी सिव्हिल हडकोमध्ये हाजी हमीदीन रहेमतुल्लाह अल्है यांचा संदेल व उरूस मोठ्या उत्साहात साजरा. सावेडी सिव्हिल हडकोमध्ये हाजी हमीदीन रहेमतुल्लाह अल्है यांचा संदेल व उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा उरूस 387वा आहे. संदेल व उरुसानिमित्त दर्ग्यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दर्शनासाठी सर्व धर्माच्या भाविकांनी गर्दी केली होती. दर्ग्याच्या मजारवर राजाभाऊ कोठारी महाराज यांच्या हस्ते चादर अर्पण करून शांती, सद्भावना, समृद्धीची प्रार्थना करण्यात आली. या प्रसंगी साबीर अली सय्यद, प्रदीप चव्हाण, दादाभाऊ कळमकर, संजय घुले, महेश मध्यान, गालिब अली सय्यद, जैद अली सय्यद, निसार अली सय्यद, मोहम्मद अली सय्यद, रहेबर अली सय्यद, बिलाल अजीज सय्यद, बिलाल सय्यद, योगेश सलोने, मौलाना तिवारी, ॲडव्होकेट प्रज्ञा आतळेकर, ॲडव्होकेट विशाखा पाटील, नदीम अली यांची उपस्थिती होती. तसेच परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजाभाऊ कोठारी महाराजांनी सांगितले की इस्लाम धर्माच्या शिकवणुकीप्रमाणे सर्वांनी बरोबर घेऊन संदेल उरूस पार पडत आहे. एकमेकांच्या जातीचा मान राखून सण साजरे करावे. माणुसकी हा सर्वात मोठा धर्म असून संदेल नंतर दुसऱ्या दिवशी या कार्यक्रमात भंडाऱ्याचेही आयोजन करण्यात आले होते.
कुल अऊज़ु बिरब्बिन नास, मलिकिन नास, इलाहिन नास, मिन शर्रिल वसवास, इहदिना सिरातल मुस्तकीम, सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम, गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दालीन, आमीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम मीम, ज़ालिकल किताबु ला रैब।
ख्वाजा सलाम ले लो महबूब।
सभी जाति धर्म, हर एक जाति धर्म का सम्मान रखते हुए इस हिंदुस्तान में अपनी जिंदगी बड़े खुशी से, बड़े आराम से इस हिंदुस्तान में अपनी जिंदगी को एक नया आयाम देने का कोशिश करते हैं। इस दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है, भेद न पाया किसने, यह गहरा और गहरा है। रंग तो बहुत है, सोच अपनी अपनी होती है और जो सही मायने में सही सोच लेके चलते हैं, जैसे हमारे साबिर भाई जो मेरे बचपन के दोस्त थे और बहुत दिल के करीब है, इनको मैं ये आज के इस शुभ दिन पर यही दुआ।
सनातन धर्म के हमारे गुरु, हमारे दोस्त राजू भाऊ कोठारी, उसी तरह से दादा भाऊ कळमकर, चव्हाण।
मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाहु रब्बु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नहनु इबादु।